आपल्याला आपलं पाणी टिकवायचं असेल, नाशिक जिल्ह्याचं हक्काचं पाणी टिकवायचं असेल, तर आपल्याला त्या दृष्टीनं जागरूकतेनं उभं राहायला पाहिजे. जागरूकतेनं आपण त्या सगळ्या प्रश्नात लक्ष घातलं पाहिजे आणि आपल्याला तुतारी वाजवणाऱ्या माणसांच्या माध्यमातून, भगरे सरांच्या माध्यमातून दिल्लीला आपल्या पाण्याच्या संदर्भात देखील लढलं पाहिजे. आज आपल्या माहितीसाठी या मतदारसंघात ज्यांना जबाबदारी 5 वर्ष तुम्ही दिली, त्यांनी या पाण्यासाठी चकार शब्द काढला नाही. केंद्रीय मंत्री असताना त्यांना संधी होती की केंद्र स्तरावर बैठका बोलवून या सगळ्या बैठकांना गती देण्याची, पण तसं काही झालं नाही. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की पाणी हे आपल्या सगळ्याच भागात फार महत्वाचं आहे. आपल्या सगळ्यांना या पाण्याच्या संदर्भात एक विशेष अशा पद्धतीचा अनुभव आणि आपलं पाणी जातंय की काय अशा पद्धतीच्या वेगवेगळे प्रकार गुजरात राज्य जे करतंय त्या बाबतीत आपण सगळ्यांनी जागृत राहायला पाहिजे.